आपण उभे आहेत लेण्याद्री देवस्थान, आपल्या पाठीमागं लेण्याद्री आहे, लेणी आहे. या ठिकाणी अनेक पर्यटक येत जात आहे. दररोज या ठिकाणी खूप गर्दी असते. तर आपल्या पाठीमागं हे स्वागत लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचं आहे, यात्री निवास आहे. रविवारच्या दिवशी म्हणजे आज मंगळवार आहे, 2 दिवसांपूर्वी एक घटना घडली होती. यात्री निवास या ठिकाणी आहे, इथं अन्न छत्रप्रसादाचा लाभ देण्यात येतो. फक्त 25 रुपयाचं कुपन घेतलं तर त्यावेळी कुपनाच्या द्वारे इथं अन्नप्रसादाचा लाभ आलेल्या भाविकांना घेता येतो. तर घटनाक्रम असा आहे का आदिवासी समाजातले काही स्थानिक युवक इथं अन्न प्रसादाचा लाभ घेण्यासाठी गेले होते. 25 रुपयाचं कुपन देखील फाडलं होतं, परंतु या युवकाला इथंच काही ट्रस्टींकडून चुकीची वागणूक मिळाली, जातीवादक टीका टिप्पणी झाली. आपल्यासोबत आता तोच युवक आहे, त्याच्याबरोबर त्याचे नातेवाईक आहेत. रविवारी घडलेला हा प्रसंग आहे. काय नाव आहे?
प्रशांत चंद्रकांत मोदे.
काय झालं होतं रविवारी?
पहिले मी इथून तिकीट घेतली, तिकीट घेऊन तिकडे गेलो, तिथं लाईनीला लागलो आणि ताट घेतलं ना, ताट घेतलं आणि वाढला भात वाढला, खाली हिसकून घेतलं भांड माझ्याकडून.
म्हणजे ताट हिसकून घेतलं?
हा, भात आणि भात खाली टाकला, भात वाढलेला बादलीत. आणि त्याच्यानंतर वाईट शब्द बोलले असे जातीवरून, इथं ठाकरांना जेवायला नाही, असं हुसकून दिलं मागून.
कुठे आहे ते अन्न छत्रालय?
माग आहे.
चला बरं जाऊया आपण. इथे जवळच आहे का?
हा, जवळ आहे.
काय आहे, इथं पर्यटकांना बी आपल्या व्हिडिओ शूटिंगचा अडथळा भाविकांना होऊ शकतो, तर आपण इकडं जवळ येऊया. तर काय आहे, तुमचं गाव कोणतं आहे नक्की?
गोयगाव.
हेच गाव आहे का?
हा.
आणि हे कधीपासून स्टार्ट केले अन्न छत्रालय?
ते पहिल्यापासून नाही, पाहिलं जुन्या काळापासून.
या अगोदर तुम्हाला कधी अडथळा आणला होता का?
नाही नाही, याच्या आधी नाही.
पण तुम्हाला जे अपमानास्पद वागणूक दिली गेली ते कोणी दिली?
त्यांचं नाव नाही सांगता तेवढं मला.
ते कुठले आहेत?
इथलेच आहे ते.
काय काम करतात?
ऑफिसमध्ये कामाला आहे ते, ट्रस्टी म्हणजे ट्रस्टी.
मग रविवारी घटना घडली, मग हे तुम्ही कुणाला सांगितलं?
पहिले आजींना म्हणलं मी.
तुझ्या आजींना?
हा, आजींना म्हणलं.
काय सांगितलं आजींना?
आजींना म्हणलं असं असं झालं तिथं.
हे तुमचे वडील आहेत?
हा, वडील आहेत.
काय सांगाल?
त्यांनी जसं माझ्या आईला सांगितलं तेव्हा मी त्यांना एक फोन केला का बुवा हे कसं काय तुम्ही केलं, तर तेव्हा तो काय म्हणला का मी पिंटू शेटचा पोरगा आहे, मला पद आहे गावामध्ये, मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे गोळेगावचा. जर समजा मी पदकारी असून जर माझ्या मुलांना अशी वागणूक देत असेल, समजा आमच्या खालच्या जातीला जर अशी वागणूक असेल तर इतर येणाऱ्या भाविकांना पण ते अशीच वागणूक देत असून हे आम्हाला दिसून येतं.
काय इथं काय अटी शर्ती आहे का बाहेरच्या लोकांनी जेवायचं नाही?
असं काही नाही, असं काही नाही. कारण ते अन्नक्षेत्र एक बाहेरचा माणूस आहे, तो अन्नक्षेत्र दान करतो, प्लस हे त्याच्यामधून इकडून 25 रुपये तिकीट घेतात, म्हणजे ते आहे फ्रीज. पण हे उगाच जबरदस्ती आपल्या इकडे कुपन लावायचे आणि तिकडून आणून फाडून लोकांना, हे एक प्रकारची थोडक्यात वसुली चालू आहे.
म्हणजे अन्नछत्र वगैरे दुसऱ्या दान धर्मातून होते.
दान धर्मातून होते ते.
यांनी असं 25 रुपये घ्यायचं स्टार्ट केलं.
हा, स्टार्ट केले.
नियोजन काय असेल त्यांचं, तेव्हा खर्च येत असेल मग आता हे जे
हा, ते त्यांच्या पद्धतीने काय असेल ते. हा. पण जर दान देत असेल तर खर्च कुठून येणार ना? यांना खर्चच नाहीये ना.
ठीक आहे, तो जाऊ दे विषय.
हा.
काय नक्की का तुमच्या मुलाला त्या व्यक्तीने केलं असं?
आता ते त्यांचा प्रश्न आहे ना, त्यांनी असं का केलं, आमच्याच बरोबर असं का केलं? पण याच्या मागे पण त्यांनी असं मला कळालं का बोले आमच्या समाजाची 10-12 मुलं होती, ती जेवायला पंक्तीत बसली होती, त्यावेळेस संकटाचा दिवस होता, त्यावेळेस पण अन्नदानच होतं. पण त्यांनी त्याच माणसाने या माणसा त्या पोरांना उठवलं पंक्तीत आणि समाजाच्या, आणि त्यांनी हुसकून लावलं घरी.
तुमच्या समाजाच्या? ते कोणी ह्याच व्यक्तीने केलं का?
त्याच व्यक्तीने केलं.
काय नाव आहे त्याचं?
त्यांचं नाव सदाशिव शंकर तामाने.
काय?
सदाशिव लक्ष्मण शंकर तामाने.
सदाशिव. आणि ते कुठे राहिले?
ते गोळेगावात राहिले. ते माजी अध्यक्ष आहे देवस्थान ट्रस्टचे, विश्वस्त आहे आता सध्याचे.
काय हे असं आता मुलगा
आता हे वस्तुस्थिती अशी आहे सर या ठिकाणी की माझं नाव जितेंद्र भालेकर आहे.
तुमचं नाव काय?
मी वास्तविक या मुलाचा एक चुलताच लागतो. रविवारच्या दिवशी हा 12च्या दरम्यानमध्ये या ठिकाणी कुपन घेऊन, 25 रुपयाचं कुपन घेऊन अन्नछत्र या ठिकाणी जे चालू आहे त्या ठिकाणी गेला असता
नाही, ते सांगून झालं, परंतु ते बोलतात ते खरं आहे का?
हो, एकदम खरं आहे. आता हे आजकाल नाही, आता ही अनेक वेळा आम्ही वाच्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला हे काय करायचे, एक मिटिंग घ्यायचे, बाबा चुकलं आमच्याकडनं पुन्हा होणार नाही. आता या ठिकाणी सप्त्याचे कार्यक्रम होतात. या ज्या वेळेला इथं यात्रा उत्सव असतो त्याच्या अगोदर सप्ताह असतो, त्या सप्त्याच्या पिरियडमध्ये या ठिकाणी कालेचं जे कीर्तन आहे, म्हणजे कीर्तन चालू असतं रोजचं, ते कीर्तन संपल्यानंतर जे भाविकांसाठी जे अन्नदान असतं त्यावेळेला सुद्धा आमच्या समाजाचे लेडीज, लहान लहान मुलं या ठिकाणी कीर्तन ऐकायला यायचे आणि पंक्तीला बसल्यानंतर हे हाताला धरून डायरेक्ट उठवायचे की बाबा या ठिकाणी तुमचं काय काम आहे, तुम्हाला काय कळतंय. म्हणजे हा जवळजवळ चाललेला हा 15-20 वर्षापासूनचा हा त्यांचा अन्यायच आहे.
पण ते काय अटी नियम असतील, स्थानिकांनी जेवायचं नाही जर ठरवलं असेल तर चूक काय?
अहो असं नाही ना, पण जो अन्नदाता आहे, आता तुम्ही समजा आज समजा निवृत्ती महाराज इंदोरीकरांचं कीर्तन आहे, त्या दिवशी अन्नदाते असतात. ते अन्नदाते जर आम्हाला येऊन म्हणत असेल की आज आमची म्हणजे आमचा दिवस आहे,
कीर्तनाला गेले तुम्ही जेवले, तुम्ही जेवायचं नाही असं म्हणता.
हो, डायरेक्ट बोलून गेले होते.
पण ते ट्रस्टींचे नातेवाईक जेवले तर
ते चालतंय त्यांना, पूर्ण ट्रस्टीचे नातेवाईक असो इतर भाविक असले ते जेवण चालले, फक्त आदिवासी समाज त्यांना या ठिकाणी नकोय. म्हणजे आम्ही ओपन का बोलतो, ते बोललेले आहे ओपन आम्हाला की तुम्ही ठाकर समाजाची माणसं या ठिकाणी नकोच आहे आम्हाला. आता तुम्ही वस्तुस्थिती पाहिली, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, या ठिकाणी लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट आणि त्यांचे कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यामध्ये तुम्ही वास्तविक पाहिलं फक्त एकच आदिवासी समाजाचा आमचा माणूस आहे, बाकीचं कुठल्याही एक आदिवासी समाजाचा आमचा एकही कामगार त्या ठिकाणी कामाला नाही. आणि जो आहे त्याला पण त्याच्या पण भोवती आतापर्यंत इतके छळ झालेले की त्याला कुठल्या प्रकारचे टॉर्चर करून त्याला पण काढण्याचा प्रयत्न त्यांनी चालू केलेला आहे. पण आता आम्ही या ठिकाणी
ही आसपासची जागा आहे कुणाची?
पूर्णपणे सर हे देवस्थान आदिवासी ठाकर समाजाच्या सातबारावरती आहे. म्हणजे हा पूर्णपणे जो हा तुम्ही जो परिसर पाहता तो आदिवासींचा आहे.
ठीक आहे, आता आपल्या सोबत हे गोळेगावचे उपसरपंच आहेत. आता हे जे म्हणतात का म्हणजे समाज हा आपला इतर या लोकांना अन्याय करतो, कितपत खरे?
100% हा अन्याय आहेच आहे. आता थोडीशी पार्श्वभूमी सांगतो इथली. प्रकार असा आहे का हे पिंटू शेट मोदेंचा मुलगा, याला कोण ओळखत नाही? हा लेण्याद्रीत राहणारा स्थानिक नागरिक आहे, इथला सारी दुनिया ओळखती का हे पिंटू शेटचा पोरगा आहे. बरं, प्रकार असा आहे का इथून माग ह्यावेळेस काय झालं, पिंटू शेटच्या पोराला इथून समजा अन्नछत्रातून उचकलं. हा, इथून माग जे ज्यांना उचकलं ते बोलले नाहीत, किंवा काही जण आता समजा ठाकर समाजाची माणसं ही बुजणारी मंडळी असतात, नको भांडणं म्हणतात.
घाबरून गप बसले.
साधं समजा आपण ठाकर समाजाचे, समजा तुम्ही मला माझ्याकडून काही उसणं नेलं, समजा पैसे तुम्ही म्हणले देत नाही जा, तरी तुम्ही भांडत नाहीत, सोडून देतात. ठाकर समाज हा शोषिक समाज आहे, हे समजून घ्या. दुसरी गोष्ट, हा जो विषय आता समजा अन्नछत्र, ऐका ना, ऐका, अन्नछत्र जो विषय आहे, अन्नछत्र इथं नव्हतं, ते माझ्या आजोबांनी चालू केलं.
हा तो सांगून झालाय, पण
आजोबा अजूनही ट्रस्टी आहेत, संस्थापकांमध्ये माझे आजोबा आहेत, हे समजून घ्या. ते चालू केलं, चालू केल्यानंतर माझे आजोबा अध्यक्षपदाहून खाली आल्यावरती यांनी बंद केलं. बंद केल्यानंतर परत नंतर एक डोनर असा मिळाला का सगळा किराणा तो देतोय, शिजवायचं आचार्याचं समजा जे काय मानधन आहे तेही ते तोच देतोय. यांना फक्त ते शिजवायचं आणि लोकांना खाऊ घालायचे. त्याला 25 रुपये पावती लावण्याचं काही कारण नाही, यांना फुकटच मिळतंय ना. पण देवस्थानचं उत्पन्न करण्याकरता तुम्ही 25 रुपये लावले, लावू द्या, काय हरकत नाही. पण जो कोणी 25 रुपये देऊन तिथं जेवायला जातोय त्याला अडवायची काही कारणच येत नाही ना, तो कुणी का असाना. आणि स्थानिकांना जेवण नाही असं कंच्या देवस्थानमध्ये आहे का कुठं? म्हणजे राज्यातल्या घ्या किंवा देशातल्या घ्या.
देवस्थानचा ट्रस्टचा खर्च वाचावा म्हणून काय आयडिया केली असेल?
ट्रस्टचा खर्च वाचवायची काही कारणच नाही ना. भाविकांचं जे आहे, भाविकांच्या जर तोंडी लागत असेल तर अडचण काय? म्हणजे हा माणूस इथला भाविक नाही का, किंवा याचं काही योगदान नाही का या ट्रस्टमध्ये? मुळात ही ट्रस्ट जी आहे ही प्रायव्हेट लिमिटेड फर्म नाहीये.
नाही, पण ऐका ना.
ऐका ना, ही पब्लिक ट्रस्ट आहे. इथं पब्लिक करता जे काय पाहिजे ना तिथं यांनी हरकत नाही करायला पाहिजे. साधं सोपं गणित. आणि हा काही हा पहिलाच विषय असं नाही. ज्या वेळेस इथं ठाकर समाजाला पाणी नव्हतं त्यावेळेस, हा साधारण 2000 सालातला विषय, त्यावेळेस धर्मादाय आयुक्तांनी हस्तक्षेप करून इथून पाणी द्यायला लावलं तिथं.
तेही पाणी परत बंद करून टाकलं. आता ठाकर समाजाची लोक इथं पाणी न्यायला येतात.
कुठं? इथं?
इथं पाण्याची टाकीवरती.
देवस्थानची.
देवस्थानची. आता पाणी हे देवस्थानचं समजा पाणी देवस्थानचंच का नेतात? पहिल्यापासून सवय लागलेली का बा हे पाणी शुद्ध आहे, व्यवस्थित आहे बा, यांनी आजार होत नाही म्हणून बा शुद्ध पाणी प्यायच्या हिशोबाने नेतात.
भावना एक.
भावना एक, देवाचं पाणी थोडक्यात. मग राहिला विषय काय झाला का ही पाण्याची टाकी आहे, या टाकीला चारी बाजूनी कंपाऊंड मारलं, शेडनेट लावलं, सगळं बंद, पॅक बंद करून टाकलं, पाणी बंद ठाकर समाजाचं. ठाकर समाजाचं पाणी यांना बंद करता येतं का? हे आत्ताच चालूच 2000 सालातला विषय त्यांचा, हे पाणी दिलं होतं तेही बंद करून टाकलं. आणि आजही कंडिशन अशी आहे का यांचं इथल्या स्थानिक आदिवासी समाजाला किंवा इथल्या स्थानिक गोळेगावला देवस्थानचा शून्य सहकार्य आहे. हे मुळातच जातीवाचकता आहेच. दुसरा मुद्दा, गणपतीचं जे देवस्थानचं जे मंदिर आहे ते आहे ठाकर समाजाच्या सातबाऱ्यावर. ज्यावेळेस ट्रस्ट स्थापन केली त्यावेळेस त्या स्थानिक ठाकर समाजाच्या लोकांची परवानगी घ्यायला पाहिजे होती ट्रस्ट स्थापन करताना, ती घेतलेली नाही. आणि त्याच्यानंतर त्या ठाकर समाजाच्या लोकांना ट्रस्टींमध्ये प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे होतं, तेही दिलेलं नाही. म्हणजे हे समजून घ्या, ही जी लोक आहेत त्यांची खालची गोळेगावातली जी ट्रस्टवरती आता आहेत हे सगळे मरेपर्यंत ट्रस्टी या एका बायलॉज प्रमाणे मरस्तवर इथंच आहेत. म्हणजे एखाद्याला समजा तुम्हाला ट्रस्टी व्हायचं इथं तर तुम्ही एखाद्याच्या मरणावर टापायचं, एवढी मेल्याशिवाय दुसरा नाहीच.
मेल्याशिवाय दुसरा संधी नाही.
म्हणजे इतकी भयानक कंडिशन आहे. बरं यांना कळतंय काय, काय काहीच कळत नाही. ही पार हुकलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे मी ती उपोषण विपोषण तिकीट बंद करायची, तिकीट लागलं यांच्यामुळं बंद करायला उपोषण मी करतोय आणि दिल्लीला चर्चेला बोलावलंय मला, मला सोडून हेच दिल्लीला, तो तर इतिहास तुम्हाला माहिती आहे. म्हणजे यांना भाविकांच्या विषयाचं काही घेणं देणं नाही.
ठीक आहे, थोडा विषय आता जुना तुमचा सुरू झालेला आहे, परंतु आता तुम्ही बोलताय, आता काय होईल का तुम्ही पण राजकारण करताय की काय असं या बोलण्यातून दिसून येतंय.
नाही, तो बंद केला. नाही नाही नाही, राजकारण हा विषय अलग आहे. ट्रस्टच्या ठिकाणी राजकारण असावं किंवा राजकारण नसलंच पाहिजे. मी जे बोलतोय हा भाविकांच्या सोयीचा विषय बोलतोय, हा राजकारणाचा भाग नाहीये. इथं
तर या ठिकाणी मला एक सांगा का इथं समजा ट्रस्टवाल्यांनी स्थानिकांना मज्जाव केला असेल जेवायचा, ठीक आहे, मग आता हे फक्त आदिवासी लोकांनाच केलंय का सगळ्यांनाच केलंय स्थानिक?
आदिवासी, स्पेशली आदिवासी स्पेशली
मग ते बाकीचे ट्रस्टचे नातलग असतील किंवा त्यांचे
त्यांना सगळं, त्यांना कसं चालतंय, तुपातला रवा बनवायचा आहे, पाईनएपल टाकायचा आहे, काजू बदाम टाकायचे, सगळं एकदम व्यवस्थित बनवायचं सगळं, आणि ते डब्यांमध्ये भरायचे आणि ते घरी घेऊन जायचे ट्रस्टींला. हे चालतंय. दारूच्या बाटल्या घेऊन ट्रस्टच्या भक्तनिवासमध्ये बसून दारू प्यायला जमतंय. फक्त आदिवासी माणसाला जेवायला नाही जमत, अन्नछत्रात खाता येत नाही.
तुम्ही एवढा गंभीर आरोप केलाय, पुरावा आहे का तुमच्याकडे?
नाही, आहे जे गंभीर काय पुरावा काय आहे? आता जर चालू जर सीसीटीव्ही फुटेज तारीख मी सांगतो विचारून एकाला, खालच्या हॉलला हे लकास झालेले सीसीटीव्ही फुटेज चेक करा. सीसीटीव्ही फुटेज मध्ये येणार यांना धरून चालवलेले असं.
पण आता ट्रस्टी मध्ये किती एकूण ट्रस्टी या?
15 ट्रस्टी आहेत.
हे सगळे जातीवादी आहे का 15च्या 15? काय वाटतं?
म्हणजे
नाही, सगळे जातीवाद करतात की काय?
जातीवादी, जातीवादी हा नाही, याच्यातले एक दोन चांगले आहेत, बाकीचे सगळे ते एकाच चष्म्यातून पाहणारे आहेत.
हा. हा.
यांचं काय असतं माहितीये का, यांना या 15 जणांमध्ये संगीत खुर्ची आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार. एखाद्याला केला नाही का तो नाराज होणार, तो येणार आमच्या गळ्यात हात घालून म्हणणार ह्या सगळ्यांचं वाटोळ करायचं, आणि नंतर सेटलमेंट होतं, परत गळ्यात तुझ्या गळा माझ्या गळा चालू कार्यक्रम. ही अशी आहेत. यांनी तुम्ही दाखवा का यांनी कोणाचं लय कल्याण केलंय, गोळेगावचं कल्याण केलंय, सगळं राहू द्या बाजूला. अहो आता जर चालूचा विषय अष्टविनायक लेण्याद्री स्वतंत्र गावाचं ठराव झाले आपले. आता आदिवासी 95% आदिवासी समाजाचा अष्टविनायक लेण्याद्री गाव होतोय, म्हणजे या सगळ्या प्रक्रियेचा भाग आहे, तो होईल पुढं जे होईल ते होईल. यांच्या या कर्तुतींमुळं गावाचं विभाजन होऊन दोन गावं अस्तित्व यायची वेळ आली. मी यांना म्हणलं तुम्ही सगळेजण राजीनामे द्या, दोन्ही गावांचे अर्धे अर्धे प्रतिनिधी करून घ्या आणि गावची प्रगती साधून घ्या ना. लेण्याद्री सह गोळेगाव ओझर नंबर 1 2 प्रमाणे.
ठीक आहे, तो वेगळा विषय. नक्की मग आता तो तुझ्यासोबत जे त्रास दिला तुला, समजा तू जेवत असताना झालं का हॉलच्या बाहेर पडताना झालं?
नाही, आतमध्ये झालं, वाढताना तिथं.
किती लोक होती तेव्हा तिथं?
तिथं तरी असतील, बरेच असतील, 50-60 असतील. तर तिथे बसायला जागा नव्हती ना हो.
लोकल होती का पर्यटक भाविक होते?
पर्यटक होती.
तुला त्यांनी हाताला धरून तुझं ताट ओढलं, ताट खाली फेकून दिलं, ते बघता बघताना कोण स्थानिक होतं का तुझ्यासोबत?
स्थानिक
कोणी पाहिलं का तुला इथल्या असं अपमान होताना?
नाही, इथलं नाही, वाढवते देखलं असतील.
हा?
ते वाडाय होते बघा, भातबीत वाढायला असतात, त्यांनी बघितलंय.
हा, त्यांनी पाहिले.
हा.
त्यापैकी कोणाला ओळखतो तू?
त्यांचं नाव ना काय, शिरसाट. हा, शिरसाट होता.
ते कर्मचारी पुढे येणार नाहीत, त्यांच्या नोकरीचा प्रश्न आहे, पुढे येऊन ते सांगणार नाहीत.
आतमध्ये तिथं सीसीटीव्ही आहे का त्या हॉलमध्ये?
आहे. हा, आहे.
काय तुम्ही ते सीसीटीव्ही फुटेज मागवायचा प्रयत्न नाही
हा,
दिलंय ना, अर्ज दिलेला आहे.
केला का?
अर्ज केलाय, इथं काउंटरचं मिळालंय आपल्याला. ऐका जरा, ऐका जरा, ते आपल्याला कुपन घेतानाच याचं मिळालंय फुटेज.
एक फुटेज
दुसरं जे फुटेज आहे त्यांचं ते कॅमेरे काहीतरी वायफायचे कॅमेरे आहेत सगळे, तर ते काहीतरी ऑफलाईन असं काहीतरी आहे, तर त्यांचा तो जो ऑपरेट करणार आहे, ज्याला काम दिलं यांनी, तो त्याला बोलावता येते, पण तो काय फोन उचलत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण सीसीटीव्हीचे फुटेज मिळण्याचा अर्ज आपण दिलेलाच आहे. पोलीस प्रशासन इथं येऊन ज्यावेळेस तपासामध्ये तर ते सीसीटीव्ही फुटेज पाहणारच आहेत, त्या फुटेज प्रमाणे काय असेल ते कारवाई होणार.
उद्या समजा ते सीसीटीव्ही काय आहे, काय उपलब्धच नाही किंवा काय तांत्रिक दोष असं सांगितलं तर?
हा हा, मग काय नाही, मग यांच्या आमरण उपोषणाशिवाय पर्याय काय? जर तुम्ही असंच करीत असाल दरवेळेस, तुम्ही जर म्हणजे हा हेतू परस्पर सीसीटीव्ही तुम्ही बंद ठेवला, उद्या जर काही घटना घडली खेड सारखी किंवा आणखीनची बदलापूर सारखी, सीसीटीव्ही पाहिजे ना, पब्लिक प्लेस आहे, सगळ्यात महत्वाचं जबाबदारीनं काम करायला पाहिजे.
काय नाव सांगितलं यांनी ज्यांनी यांच्यावर अन्याय केला, काय नाव?
सदाशिव शंकर तामाने.
वयोवृद्ध आहेत का कसं?
नाही, वय किती 60च्या आसपास असेल.
कुठं पकडलं होतं तू तुला?
तिकडे महापासामध्ये.
म्हणजे काय असं तुला हात लावला की असं तोंडी फक्त झालं?
तोंडी तोंडी झालं.
काय म्हटले? तू बसला जेवला, जेवत होता की बसायला लागला होता?
नाही, वाढतानी वाढतानी.
म्हणजे तुला लोक वाढत होती आणि तू बसला होता?
हा. हा, बसलो नव्हतो, उभा होतो.
तसं नाही, मी तुम्हाला स्टोरी सांगतो काय झालं.
हा
यांनी इथून कुपन घेतलं, तिथं गेला.
हा.
त्या दिवशी होती फुल गर्दी, गर्दीमुळे तिथं जरा गर्दी होती. हा काय म्हणला का ह्या गर्दीत मला काही लवकर जेवायला मिळणार नाही. प्लॅस्टिकच्या पिशव्या घेतल्या, गेला, थोडा भात, थोडी डाळ, थोडी भाजी, थोडा रवा मला द्या, मी माझं इकडं बाजूला बसून खातो, पार्सल घेऊन बा थोडक्यात.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे पार्सल पार्सल विषय होता.
हा, मग त्यांनी ते घेतलं, यांनी ते घेतलं पिशवीमध्ये, ह्या त्याच्या पिशव्या ह्या सदाशिव शंकरनी ओढून घेतल्या, ते परत बादलीत ओतलं. म्हणला इथं ठाकूरड्यांना जेवायला नाही काय, इथून बाहेर निघायचं बघ.
आणि त्याला किचनच्या रूम मधून बाहेर टाकून दिलं.
आणि ते जे कुपन होतं ना यांनी घेतलेलं 25 रुपयाचं, ते घेतलं आणि तिथं फाडून टाकलं आणि याला तिथून काढून टाकलं, अन्नछत्रातून बाहेर निघ म्हणले. आता याचं काय होतंय, थोडंसं बोलताना गुत्तो आणि हे पहिल्यांदा आहे त्याचं, त्याच्यामुळं संबंध वाटतो जरासं.
तू काय घाबरतो काय?
नाही हो.
मग तुला मी विचारतोय, तू काय असं कुठं
जरा आवाज.
काय घाबरलं होतं का तेव्हा?
नाही.
नव्हतं घाबरलं?
बरं, तोच
विचारायचं ना मी काय केलंय बे, जेवायचं पण नाही का म्हणायचं.
आता काय म्हणणार, ते वयाने मोठे होते ना हो.
मोठे होते.
हा.
मोठेपणा म्हणजे
आदर केला त्यांनी.
तर या निमित्ताने आपण पाहत आहोत की एक लेण्याद्रीच्या ठिकाणी आता हा युवक सांगतोय का तो जेवण्यासाठी कुपन घेतलं त्यांनी आणि तो जेवायला इथं जे अन्न छत्रालय चालवलं जाते त्या ठिकाणी गेला, गर्दी असल्यामुळं त्यांनी इथं टाइम होईल त्यामुळं काय एका पिशवीमध्ये तिथलं जेवण वगैरे हातामध्ये घेतलं आणि तो जेवण ते पार्सल घेऊन बाहेर पडत असताना इथले जे ट्रस्टी आहेत, काय नाव, सदाशिव शंकर तामणे यांनी या मुलाला हटकलं व जातीवाचक वाक्प्रचार केला आणि इथं जेवायचं नाही असं म्हणून ह्या मुलाच्या हातातली सगळे जे पार्सलच्या पिशव्या होत्या त्या काढल्या आणि खाली बादलीत टाकलं ना.
सदाशिव शंकर
कचरा डबे टाकल्या बाजूला.
कचऱ्याच्या डब्यात का बादलीत टाकलं?
नाही, कचऱ्याच्या डब्या टाकल्या बाजूला.
कशात टाकल्या?
कशाचा डबा टाकेल?
नक्की का? का हे म्हणतात म्हणून?
हा, नक्की ना.
नाही नाही,
नाही नाही, नक्की.
त्याला ते दाखवा.
तर खूपच गंभीर विषय आहे. टाकलंय कुठं ते कचऱ्याच्या बॉक्समध्ये यांच्या म्हणण्याप्रमाणे. ही जर घटना CCTV मध्ये चित्रित झाली असेल, सगळं उपलब्ध असेल तर पोलिसांनी संबंधित व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु आता ही लोक जे बोलतायत हे बाकीचा पण विषय सांगतायत, त्यामुळं यांच्या सुद्धा बोललेला काहीतरी राजकीय वास येतोय की काय असा बी प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळं आता आपण दुसरी बाजू देखील जे सदाशिव शंकर तामणे आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणार आहोत आणि नक्की काय घडलं होतं आणि इथल्या ट्रस्टींशी बी बोलणार आहोत की नक्की ते CCTV footage आहे का आणि असल्यास तुम्ही का हे उघड करत नाही हे देखील त्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत.
एक मुद्दा बोलायचा,
कुठे हा काय
आता मुद्दा असा आहे, हे जे अन्नछत्राचं जे जेवण शिल्लक राहतं, हे जेवण समजा गोरगरिबांच्या मुखी लावायला कुठं गावी नाही इथं तर बाहेर द्या, पंचलिंगाच्या तिकडे द्या, समजा आपल्या झोपडपट्टी किंवा जिकडं कुठं. तर ही मंडळी काय करतात, हे आता तुम्हाला दाखवतोय जाऊन, हे अन्न सगळं तिथं उघड्यावर फेकून दिलं जातं.
त्या ठिकाणी दाखवा, आता तुम्हाला दाखवतो आता.
म्हणजे अन्न भरपूर उरतं का असं?
हा, उरलेलं हे लोकांच्या मुखी नाही, फेकून द्यायचं,
म्हणजे लोकांच्या मुखी द्यायचं, फेकून द्यायचं, पण काही लोकांना द्यायचं नाही.
लोकांच्या मुखी द्यायचं नाही. हा प्रकार आहे. राजकीय वास याच्यात असण्याचा कोणताही संबंध नाही. आम्ही समाजसेवक माणसं आहे, समाजाचं कल्याण व्हावं, समाजाच्या हिताच्या गोष्टी व्हावं, याच्याकरता आम्ही आवाज उठवत असतो. आम्ही पॉलिटिकल अजिबात नाही. लोकांनी आम्हाला बसवलं यांच्या समस्या सोडवायला.
नाही नाही, राजकीय वास येतोय की काय असा प्रश्न निर्माण होतो.
नाही ना, असं काय नाही, तुम्ही ते समजू नका.
हा समाजासाठी विषय आहे. जरी आमचा आदिवासी समाज असू द्या किंवा भाविक असू द्या, आता आम्ही
नाही नाही, आता काही केलं तरी ते म्हणणार ना की तुम्ही समजा, आता मला माहिती आहे की तुम्ही समजा वेगळं पॅनल पैकी निवडणूक लढवत असता, असं असतं, त्यामुळे ती लोक बोलू शकतात.
नाही नाही,
त्यामुळेच आपण म्हटलो जसं तुमचं म्हणणं घेतलं तसं त्यांचं घेऊया.
हो बरोबर आहे, साहजिकच आहे सर. हो चालेल. मग आमचं एक असलं राजकीय पॅनल वगैरे नाहीये.
आमचं कोणतंही पॅनेल नाही, आम्ही समाजाची माणसं आहे.
आणि सामाजिक भावना सांगतो सर, आमचा विषय असा आहे की आम्ही आदिवासी म्हणून आमच्यावर केलंय, ठीक आहे, त्यांनी नाही ओळखलं, पण मला काय म्हणायचंय, हा अन्याय होत असताना या ठिकाणी सर तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी ना, हा
कुठे आहे ते? ते कुठे आहे अन्नछत्रालय हे?
इथं का
तुम्हाला दाखवतो ना शेजारी लगेच. हे बघा सर, ते अन्न बघा, बघा तुम्ही, हे बघा तुम्ही आता हे फुटेज बघा, तुम्ही म्हणशाल बघा बघा इकडे बघा, ते तुम्ही म्हणशाल आम्ही काय पण बोलतो विनाकारण.
कुठे? अरे नाही नाही, ठीक आहे, हे काही ठिकाणी खरकट आहे हे दिसू शकतं, परंतु तिथं सगळं ती शाकभाजी दिसते, ती सगळी एका ठिकाणी ओतलेली दिसून येते.
भाजी वगैरे हा, आणि अन्नछत्रामध्ये काय काय जेवण आहे तुम्हाला मी ते सांगतो.
म्हणजे
डाळ भात शिरा आणि शाक जे तुम्ही पाहता भाजी, ते हे 4 आयटम त्या जेवणामध्ये असतात. आता त्यापैकी तुम्ही पाहिलं या ठिकाणी कसं वातावरण आहे.
शाकभाजी फेकून दिलेली दिसते इथं.
हो बघा ना,
हे नेहमीच असतं का असं?
काठी आणा काठी आणा तिथून, इथं उतरा, इथं मटेरियल आणखीन दिसणार आहे खाली.
हो नेहमीच नेहमी सर. हो भरपूर आहे.
काय काय
काठी आणा तिथून, हे ज्या बाटल्या प्लास्टिक दिसतंय ना वर, हे बाजूला केलं तर खाली किती अन्न आहे ते दिसून येईल तुम्हाला.
आता ही लोक राहतात कुठं? तुम्ही
इथले स्थानिक आहे आम्ही सगळे
हे समोर वस्ती आहे सर
ही
इथले.
आमच्या आदिवासी.
कुठं ती टाकी दिसते तिकडे राहतात का?
हो पाणी टाकी दिसते. आणि तुम्ही आता जे रोडने आले ना, मुकुंद रक्षणचं हॉटेल आहे का, त्या हॉटेल पासून आमचा सगळा आदिवासी समाजाची वस्ती चालू होते.
इथून कुमशेत फाटा लंबोदर हॉटेल आहे का, हे सगळं आदिवासी ठाकर समाजाचा एरिया आहे अख्खा, डोंगराच्या कडेकडेने 1500 लोक
हा
नाही, पण आता समजा हे असं जर फेकून देत आहेत तर दिला असं तर काय प्रॉब्लेम झाला असता?
वस्ती आहे.
अहो हेच आहे ना अन्नमुखी आहे.
ते काय
यांचं म्हणणं असं आहे की बुवा कोणाच्या अन्नमुखी न लागलं पाहिजे. आमचा हेतू हेच आहे की आमचं बरं ठीक आहे, आम्हाला नाही. आता हे म्हणतात की बुवा आम्ही ओळखलं नाही, बुवा तुम्ही स्थानिक होते, आम्हाला स्थानिक बद्दल पण भावना आमच्या काय नाही. पण मला एक सांगा, त्या ठिकाणी जर समजा भाविक असता आणि भाविकांच्या भोवती जर असं घडलं असतं तर हे आज किती मोठं नुकसान झालं असतं, मग त्या भाविकांना यांनी काय उत्तर दिलं असतं?
ठीक आहे, भाविकांचं नंतर बघू, पहिले तुमचं बघू. इथं सीसीटीव्ही तर माझ्या इथं दिसत आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत, प्रोफेशनल सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत.
हे काय
आणि ते कुठं झालं होतं मित्रा?
हे कशा करता
काय तुझं इथे नाही का तो पोरगा कुठे आहे का इथं माझ्या शेजारी?
इकडे.
ही काय कर्मचारी आहेत का ट्रस्टचे?
हा, हे काय त्या दिवशी हा हे कर्मचारी होते
यांनी पाहिले का?
ते कसं यांनी
यांनी
हा?
पाहिलंय पण
त्यांचं हे करू नका, त्यांचं नाही, त्यांचं नाही, हे होते त्यांचं एवढं करू नका फक्त,
एक हे काय झालं होतं? खरं खरं काय काय खरं काय? याच्या हातातून काय ताट ओढून घेतलं?
टाटाच्या वेळेस मी नव्हतो.
हा?
टाटाच्या वेळेस नव्हतो.
तुम्ही ऐका जरा, यांचं पोटा पाण्याचा विषय आहे.
त्यांचं हे
ही मंडळी जर उघड आता बोलली तर यांना उद्या लगेच घरी जावं लागेल.
हा तर त्यांना उद्या लगेच घरी, लगेच घरी बसव. हो, लगेच घरी बसवतो.
इथं लय मोठी दडपशाही आहे, आतंकवाद आहे इथं.
हा, लगेच घरी बसवतो त्यांना.
तुम्ही त्यांना बोर्डाव नका घेऊ, सीसीटीव्ही सगळं येणार आहे. नाही आलं तर मग आपण बघू ना, पण गरीबाला नको त्रास नका.
जाऊ दे आता, ते जरी नसेल सांगितलं सीसीटीव्ही फुटेज तर आपल्याला सांगू शकतो.
हो,
आता ट्रस्टचे अध्यक्ष कोण आहेत?
म्हणजे
ॲडव्होकेट ॲडव्होकेट संजय रामदास ढेकणे
हा, ऍडव्होकेट आहेत ते. त्यांच्याकडे तक्रार केली का आपण?
यांनी फोन केला ना अध्यक्षांनी. तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, हा विषय तंटामुक्तीचा आहे. ही मंडळी
एक दरवाजा बंद आहे, कोण असेल तर परमिशन घेऊन ओपन करा ना. ट्रस्टचं कोणी असेल ना तर त्यांची परमिशन घ्या आणि ओपन करा.
महत्वाचा मुद्दा आहे, ऐका ना, आणि तसं नाही, इथं मुद्दा असा आहे, इथं पाणी न्यायला येतात
आपण उघडणं उचित नाही. हा,
हा,
हे बघा, हे टाळे चालू आहे.
आदिवासी समाजाची मंडळी, गेटला कुलूप लावलंय.
काय गरज आहे त्यांना सांगितलं होतं सर, आम्ही उघडलं होतं.
तो तिथं कूलर बसवलाय, म्हणजे भाविकांसाठी सुद्धा तिथं जायला.
आता इथं भाविक किचन
किचन मध्ये परमिशन नसती दादा, समजून घ्या.
किचन नाहीये
नाहीये, कूलर आहे इथं समोर पिण्याच्या पाण्याचा
पिण्याचे
समोर, काय
विषय.
पाणी स्वच्छता राखा
किचन कुठे आहे?
म्हणजे
बघा ना, तिथे दिलेले बोर्ड.
किचन तिकडे यात, हे पिण्याचा
किचन इकडे आहे.
किचन आतमध्ये आहे सगळं सर.
पाण्याचा विषय.
हे कुलूप दिसतं ना, इथून आतमध्ये कुलूप आहे. हे किचन इकडे आहे,
हे फक्त आदिवासी समाजाची लोक पाणी न्यायला येतात इथं, म्हणून इथं हे कुलूप लावलंय.
म्हणून ते
का पाणी कमी असेल यांना, भाविकांना कमी पाणी मिळत असेल,
काय संबंध पाणी? नाही अजिबात नाही. अहो, खाली किती मोठी विहीर आणि किती मोठी पाणी योजना आहे, 6 इंच लाईन आहे इथून तिथून त्यांची. असं
अवघड आहे. काय ओपन करतील का काय बघा ना, रिक्वेस्ट करून कोणाला.
फोन करा रे निलेशला.
ते कुठं घटना बाहेर घडली का आत घडली?
आतमध्ये झाले.
आत घडली. ठीक आहे, काय हरकत नाही, आपण काय तिथं आत जाणं योग्य नाही.
नाही नाही, व्यवस्थापकला बोलून घेऊ ना आपण.
चल,
ते कर्मचारी गेले वरती, कर्मचारी गेले वरती, त्यांना बोलवलं तर म्हणलं चावी.
काय झालं? जाऊ दे. याची चावी देता का सर? उघडता का?
निलेशला चावी घेऊन बोलवा इकडं, मी सांगितलंय म्हणावं त्याला. ते म्हणणार अध्यक्षाला विचारायचंय, मग ते तसं नाही.
हा बरोबर आहे ना, मग अध्यक्षाला विचारायला पाहिजे ना.
मग इथं कोण आहे? तंटामुक्ती अध्यक्ष या, मी गावचा उपसरपंच आहे.
हा पण ट्रस्ट वेगळा, ग्रामपंचायत वेगळी.
पब्लिक ट्रस्ट आहे ही. काय कोणची प्रायव्हेट लिमिटेड आहे का विषय?
आपण आहे ना, त्यांना जबाबदारी आहे ना.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, जबाबदारी जबाबदारी काय नाही. पब्लिक ट्रस्ट आहे इथं, पब्लिक मालक आहे इथं, इथं कोण बादशाह नाही.
ठीक आहे, असू दे. आता त्यांना समजा कायद्याने ते ट्रस्टी आहे तर आपल्याला त्यांची परमिशनच घ्यावी लागेल, असं काय करता येणार नाही.
अहो ट्रस्टी देवाचे आहेत ते, देव सगळ्यांचा आहे, ते मालक नाही इथं.
हा ठीक आहे ना, पण आता काय देव सर्वांचा आहे, पण ते करतात ना तिथं नियोजन, तेच करणार ना.
आतमध्ये बघ सीसीटीव्ही.
ठीक आहे, काय हरकत नाही. आता थोडा आपण विषय पॉज करू. तर काही कर्मचाऱ्यांना आपण रिक्वेस्ट केली होती, पण करून दाखवता का? जर त्यांनी आपल्याला ओपन करून दाखवलं तर ठीक आहे, नाहीतर आपण इथं व्हिडिओ कट करूया आणि नंतर आपण त्या देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्ष आहे त्यांच्याशी बी बोलूया आणि यांनी जे आरोप केले सदाशिव शंकर तामाणे यांचं देखील बाजू मांडण्याचा प्रयत्न करूया.